लोकसभेचं वारं ज्या पद्धतीनं वाहत होतं, जे एक्झिट पोल येत होते ते सगळं समीकरण कुठंतरी बाजूला पडलेलं दिसलं आणि सगळी समीकरणं बदलली. पण ह्या सगळ्या समीकरणात एक्झिट पोलचा जो अंदाज आहे एका नेत्याला बरोबर ठरलाय, बरोबर दिसून आलाय, तो म्हणजे ajit pawar गट. आता ajit pawar गट नेमका कसा लढला, काय लढला, त्यांचा प्रवास कसा झाला हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना कमीत कमी प्रतिसाद लोकांचा मिळाला आणि एकच जागा त्यांची आली ती म्हणजे सुनील तटकरे यांच्या रूपानं, बाकीच्या जागेंवर ज्या पद्धतीनं त्यांचा पराभव झाला ती आकडेवारी पाहिली तर निश्चितच थोडीशी आश्चर्यकारक पाहायला मिळतात. पण ह्या सगळ्या समीकरणात त्यांना पराभवाच्या छायेत जाण्यापाठीमागं नेमकं कोणतं कारण ठरलं, या पाठीमागे भारतीय जनता पक्ष खरं मेन कारण आहे का की इतर काही समीकरणं, त्यांच्या चुका किंवा त्यांनी घेतलेले निर्णय त्यांनाच अवघड गेले, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता लोकसभेचे निकाल लागलेले आहेत, जवळपास चित्र स्पष्ट आहे, अजून अनेक निकाल लागायचे बाकी आहेत. पण आकड्यांची जर आपण समीकरणं पाहिली, गणितं तपासून पाहिली तर एक स्पष्ट चित्र आता तयार होताना दिसतंय. महाराष्ट्राच्या राजकारणात जर पाहिलं तर महाविकास आघाडी आपल्याला बऱ्याच ठिकाणी मोठी प्रभावी ठरताना दिसतीये. पण बारामती असेल, त्यानंतर शिरूर असेल, त्यानंतर उस्मानाबाद म्हणजे धाराशिव असेल, या ठिकाणी जे काही जागा ajit pawar गटाने उभ्या केलेल्या होत्या, उमेदवार उभा केलेले होते, तिथं मात्र त्यांना मोठा पराभव स्वीकारावा लागतोय असं दिसतंय. मुख्य म्हणजे याच्या पाठीमागं नेमकं कारण काय याचा जर मागोसा घेतला तर असंही बोलण्यात येतंय की शरदचंद्र पवार यांना सोडल्यामुळं कुठेतरी विश्वासार्हता त्यांच्याबद्दलची कमी झाली असं बोलण्यात येतंय. तर दुसरीकडं ज्या पद्धतीनं बारामतीचं राजकारण घडलं, बारामतीत नेमकं कोण जिंकल ही चुरशीची लढाई रंगतदार ठरली होती आणि यामध्ये जवळपास सुप्रिया सुळे मोठ्या मतांनी जिंकलेल्या आहेत आणि या सगळ्यांमध्ये त्यांचा पराभव झाला आहे. पण भारतीय जनता पक्षाने नेमका अशा त्यांना जागा दिल्या होत्या का की जिथून ajit pawar जिंकून येऊ शकत नाही, त्यांना अशाच जागा दिल्या होत्या का ज्या ठिकाणी त्यांची ताकद कमी पडेल. हे सगळं समीकरण पाहिलं तर निश्चितच कुठे ना कुठे भारतीय जनता पक्षाने खेळलेला गेम, खेळी, डाव, टाकलेलं जाळं, या जाळ्यात ajit pawar अडकलेत. आणि इथून पुढची जी काही लढाई असणार आहे म्हणजे विधानसभा पुढे आहेत, नंतर अनेक ठिकाणच्या जर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जर झाल्या तर त्याही निवडणुका आहेत, या सगळ्यांमध्ये ajit pawar गटांची भूमिका काय असणार आणि त्यांना स्थान काय मिळणार, म्हणजे जर त्यांना दिलेल्या जागांपैकी जर एकच जागा निवडून येत असेल तर विधानसभेत जागा वाटपाचा तिढा सोडवताना भारतीय जनता पक्ष त्यांना किती जागा देईल, त्यांना बोलायला आधार राहणार आहे की नाही, त्यांना जागा मागण्यासाठी काही भूमिका किंवा ठोस हातात काही असणार आहे का, या संदर्भात जर चर्चा केली तर निश्चितच एक नकारात्मक दृष्टिकोन आपल्याला तिथं पाहायला मिळतो. आणि ajit pawar हे जो ब्रँड होता, ज्या पद्धतीनं जे जेव्हा एकत्र होते तेव्हा कोणता खासदार कुठून, कोणता उमेदवार खासदारकीची निवडणूक कुठून लढवेल आणि किती निवडून येईल ही दोन आकडी संख्या नेहमी असायची. आणि आणि ह्या सगळ्या समीकरणात आता शरदचंद्र पवार खूप पुढे निघून गेलेत. इतकंच नाही तर ज्या ठिकाणी त्यांचं काम आहे, ज्या ठिकाणी लहानपणापासून ते राहिले, तिथं राजकारण केलं आहे, समाजकारण केलं आहे, त्या बारामतीतही ते स्वतः निवडून येऊ शकले नाही, त्यांची पत्नी निवडून येऊ शकली नाही. अशा ठिकाणी त्यांचं जे काय राजकीय भवितव्य आहे ते कुठेतरी धोक्यात पाहायला मिळतं आहे का, असाही प्रश्न निर्माण होतो. आणि ह्या सगळ्या समीकरणात कुठे ना कुठे भारतीय जनता पक्षाचा काहीतरी परिणाम आहे का, त्यांचा हा डाव होता का, किंवा भारतीय जनता पक्षाच्या खेळीमुळे अजित पवारांना आज कुठेतरी माघार घ्यावी लागते आहे का? राज्याच्या राजकारणात मोठं असलेलं व्यक्तिमत्व कुठेतरी नकारात्मक राजकारणाच्या प छायेत ते आलेत का, असाही प्रश्न पडायला लागतो. या संदर्भात आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.